आज आपण वेगळ्या पद्धतीने मोरावळा बनवणार आहोत. त्यासाठी मी स्वच्छ आणि ताजे आवळे घेतलेले, धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, इडलीचं भांडे ठेवायचं आणि याच्यामध्ये आवळे दहा मिनटं गॅसवर ठेवून घ्यायचं. झाकण काढून घ्यायचं. दहा मिनटं झालेले आहेत, पहा शिजलेलं आहे. आता हे पूर्ण आवळे थंड करून घ्यायचे. आवळे थंड झालेले आहेत. असं आवळं घ्यायचं आणि पूर्ण याला असं टोचून घ्यायचं सगळ्याला. असे सगळे होल पाडून घ्यायचे. आवळ्याला पूर्ण होल पाडलेले आहेत. हे पहा, आपल्याला असं वाटतं आवळे एकदम छान येतं, पण आतून आहे ना याला असं कीड लागली अशी, म्हणून पाहून घ्यायचे आवळे. हे आप आवळे पूर्ण होल पाडून झालेले आहेत. याच्यात गावरान तूप टाकून घ्यायचं थोडंसं. हे असं कढईला पूर्ण हे करायचं. मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. यात थोडेसे आवळे टाकायचे आणि असे हलवत राहायचे. तुपामध्ये आवळे आहेत ना पूर्ण परतले पाहिजे, कारण त्याला आपण थोडे थोडे असे होल पाडलेले आहेत. जेवढे आवळे चांगले परतते ना तेवढा मोरावळा छान लागतो, म्हणून असं छान परतून घ्यायचं. आवळे छान परतलेले तुपामध्ये, ते आता काढून घ्यायचे. असे करून सगळे आवळे तळून घ्यायचे. आवळे तळून झालेले आहेत. पहा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि दिसायला पण छान वाटते. पाणी मी थोडं कमी एक ग्लास घेतलेला आहे आणि पाऊण किलो साखर घेतलेली आहे. याचा पाक आहे ना एकदम घट्ट करायचा. असा हलवून घ्यायचा.
पहा, पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता पाक तयार होईल आता दोन ते तीन मिनिटामध्ये. असं हलवत राहायचं. पहा पूर्ण असा हे पहा पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि हे चार ते पाच मिनटं असंच ठेवायचं. थंड झालेलं आहे जरा. आता याच्यात आवळे टाकून घ्यायचे. हे आवळे दोन ते तीन दिवस चांगले मुरून द्यायचे. हे गुलाबजामुन जसे खातोत ना तसे लागतात खायला, खूप छान चवीला. कारण आवळा हे पचायलाच खूप छान आहे. आपल्याला पित्त वगैरे झालं तर आपण आवळा आवळ्याची पावडर वगैरे खातो, म्हणून आपण आवळ्याचं सेवन जास्त केलं पाहिजे. आता हे आहे ना संध्याकाळी परत हलवायचं. हे दोन दिवस असं हलवत राहायचं. हे जे आपण होल पाडलेत ना त्याच्यामध्ये हा पाक जातो आणि पूर्ण असे मुरत येतं आणि खायला असे मऊ मऊ खूप छान लागतात गुलाबजामसारखे. आणि सध्या आवळ्याचं पण सीझन आहे. याला दोन दिवस झाले ते हे पूर्ण मुरलेले येतं. थोडीशी विलायचीची पावडर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर आवडत नसेल तर टाकू पण नका. परत असं हलवून घ्यायचे. पहा पूर्ण असे गुलाबजामुनसारखे झालेले येतं. ठीक आहे, याचं पाक पण कसा झालेला आहे चिकट, अशी तार पडते. हे आपले तयार झालेले आहेत, हे छान मुरलेले आहेत गुलाबजामसारखे.
मी हा नवीन पद्धतीचा मोरावळा बनवला आहे, तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.